महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने खारघर आणि पनवेलकरांसाठी एक खास सांस्कृतिक पर्वणी घेऊन भारतीय जनता पार्टी खारघर सज्ज झाली आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेतून साकारलेला भाजप सांस्कृतिक महोत्सव 1 ते 4 मे 2025 दरम्यान गावदेवी मैदान, सेक्टर 12, खारघर येथे रंगणार आहे. या महोत्सवात मनोरंजन, इतिहास, कला आणि महाराष्ट्रातील विविध भागातील मिसळ महोत्सवाचा अनोखा संगम पाहायला मिळणार आहे. 1 मे पासून सुरू होणाऱ्या या महोत्सवात 4 दिवस रसिकांना मनोरंजनाची मेजवानी मिळणार आहे. या महोत्सवात 1 मे रोजी सायंकाळी 6 वाजता 90 कलाकारांच्या संचासह महाराष्ट्राची महासंस्कृती कार्यक्रमात महाराष्ट्राच्या विविध सांस्कृतिक परंपरा आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याचे भव्य सादरीकरण होणार आहे. 2 मेला सायंकाळी 6 वाजता खारघर आणि पनवेल परिसरातील विविध संस्थांचा सांस्कृतिक कलाविष्कार, 3 मे सायंकाळी 6 वाजता सुप्रसिद्ध गायिका मुग्धा वैशंपायन आणि गायक प्रथमेश लघाटे यांच्या सुमधुर गाण्यांची मैफिल, निवेदक विघ्नेश जोशी यांच्या विशेष उपस्थितीत महाराष्ट्रातील विविध संगीत प्रकारांचा आनंद घेता येणार आहे. या महोत्सवात 1 ते 4 मे दरम्यान सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत या महोत्सवात महाराष्ट्राच्या विविध भागातील मिसळचे स्टॉल्स आणि ऐतिहासिक शस्त्रांचे प्रदर्शन हे विशेष आकर्षण ठरणार आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा महोत्सव खारघर आणि पनवेलकरांसाठी नक्कीच एक अविस्मरणीय अनुभव असेल.